महागाई व विविध मुद्द्यावर वरणगांव येथे आम आदमी पार्टी तर्फे ठिय्या आंदोलन करण्यात आले. तिरंगा सर्कल येथे राज्य सरकार व केंद्र सरकार विरोधात घोषणाबाजी यावेळी करण्यात आली होती. 18 मुद्द्यांचे निवेदन यावेळी नगरपालिका व प्रशासन यांना देण्यात आले आहे.
पार्टीचा वंदे मातरम, वंदे मातरम.
महागाई कमी महागाई कमी वंदे वंदे.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. मातरम,
मी मोहन सोनवणे, आम आदमी पार्टी तालुका उपाध्यक्ष. आज ज्या प्रकारे वरणगाववासियांच्या हितासाठी या ठिकाणी आम आदमी पार्टीच्या वतीने ठिय्या आंदोलन करण्यात आलेलं आहे, तर आम्ही 29 तारखेला नगर परिषदेला 18 मुद्द्यांच्या संदर्भामध्ये निवेदन देऊनही वरणगाव परिषदेने कुठल्याही प्रकारचा लोकांच्या समस्या सोडवलेल्या नसून आम्ही आज ठिय्या आंदोलन या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्यासोबत सोबत ज्या प्रकारे महागाई वाढलेली आहे, त्या महागाई वाढण्यामागे केंद्र सरकार आणि राज्य सरकारने कशा पद्धतीने लोकांना चुत्या बनवून एक GST लावून तो GSTचा जो काय फायदा आहे हा रोजगारांना, युवा रोजगारांना किंवा सर्वसाधारण जनतेला न होता तो फक्त आणि फक्त व्यावसायिक लोकांना होतो आहे. तर त्यामुळेच खऱ्या अर्थाने महागाई वाढत आहे आणि महागाई वाढवण्यामध्ये
वरणगाव नगर परिषदेतील काही मुद्द्यांसाठी आम्ही आज रोजी जे ठिय्या आंदोलन छेडलं आहे, मुद्दे असे आहे की वरणगाव शहराला 20-25 दिवसाआड पाणी पुरवठा केला जातो, तर तो पाणी पुरवठा सुरळीत करण्यात यावा. तसेच प्रत्येक वार्डामध्ये रस्त्यांची दयनीय अवस्था झालेली आहे, ते रस्ते व्यवस्थितरित्या बनवण्यात यावे आणि स्ट्रीट लाईटची व्यवस्था जे बंद अवस्था झालेली आहे ती पुन्हा चालू करण्यात यावी. यासाठी आज आम्ही आम आदमी पार्टी वरणगाव शहर व भुसावळ तालुक्याच्या वतीने वरणगाव शहरामध्ये आम्ही ठिय्या आंदोलन नगर परिषदेला दिलेलं होतं. त्याचप्रमाणे महागाई केंद्र सरकार आणि राज्य सरकारने जी महागाई वाढवली आहे त्या बाबतीमध्ये केंद्र सरकारने कुठल्याही गोष्टीची उपाययोजना न करता सर्वसाधारण लोकांना कुठल्याही प्रकारे रोजगार नसताना सुद्धा महागाईचा भडका वाढवून त्या लोकांना वेठीस धरलं जात आहे. त्या बाबतीमध्ये आम्ही आज आम आदमी पार्टीतर्फे केंद्र व राज्य सरकारचा जाहीर निषेध करतो की त्यांनी लवकरात लवकर महागाई आटोक्यात आणण्यात यावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचं उग्र आंदोलन महाराष्ट्रभर करण्यात येईल आम आदमी पार्टीतर्फे.